अशा प्रकारची एक जबरदस्त स्टार राज मालाडचे सर्वच्या सर्व खेळाडू आहेत. पहिला बॉल लोअर फुल टॉस, त्याला खेळलाय स्क्वेअर लेगला, तिकडे आलेत राहुल चोराडे म्हणजे
एक run. White ball. White ball.
White ball. पुन्हा एकदा अतिरिक्तच्या स्वरूपातील सुरुवात जर पाहिलं तर इकडे मोठ्या प्रमाणात किरण या वेळेला समोर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न इकडे झालाय.
White plus 1.
अडवला जातोय, ऋतिक गोरडे होते त्या सुद्धा आहे.
एक रन.
यावेळेला कव्हरचं क्षेत्र निवडलंय, तिकडे चेंडूची फेकी करतील.
एक रन.
पाहायला मिळतं. काही खेळाडू निवृत्त होतात, काही नवीन खेळाडू ऍड होतात. इकडे पुन्हा एकदा व्हाईट बॉल घोषित केला जातो.
White ball.
चांगला बॉल यावेळेला कमबॅक केलाय. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न सुनील विश्वकर्माचा होता, परंतु हातातून यावेळेला कव्हरच्या क्षेत्रात स्ट्रोक खेळलाय.
एक रन.
चेंडूची फेकी यतिराज देवरुखे होते तिकडेची सलामीची जोडी.
एक रन.
यावेळेला पहिलंच बॉल बनवलं होतं. या स्ट्रोकला एका वेगळ्या पद्धतीने मिड विकेटला खेळायचंय.
एक रन.
मयूर होते. पहिलाच बॉल प्रचंड वेग यष्टी रक्षकाच्या हात.
Dot ball.
पुन्हा एकदा प्रचंड वेग. हो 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 हो, बॅट नाही माझ्या, परंतु प्रचंड वेग.
एक रन.
पुन्हा एकदा वेगवान चेंडू, परंतु एक धाव तिकडे मिळणार आहे.
एक रन.
खूप चांगलं. पुन्हा एकदा वेगवान चेंडू इकडे आला खरा, परंतु धाव घेण्याचा प्रयत्न तिकडे केला जातोय.
एक रन.
पुन्हा एकदा वेगवान चेंडू.
Dot ball.
कधी यष्टी रक्षकांनी हळूवार पद्धतीने शेवटच्या क्षणी बॉलला स्टिअर केलं, ढकल.
एक रन.
मयूर राज तेजी, पहिलाच Ball अगदी तेजीत टाकलाय.
Wicket.
थोडासा दबाव वाढवण्याचा प्रयत्न करू. बॅटिंग टीम सुद्धा तेवढी चांगली आहे. हा ball
White ball. White ball.
पुन्हा एकदा राज साठी बॅकफुटला गेले, पॉईंटच्या दिशेने ढकलतायत बॉल. एक धाव तिकडे मिळेल.
एक रन.
पुन्हा एकदा शेवटच्या क्षणी हा बॉल क्षेत्रामध्ये ढकललाय तिकडे.
एक रन.
Wide ball.
White ball. नवीन संघ आले, नवीन खेळाडू आले. या बॉलला पॉईंटच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होतोय. चांगल्या ठिकाणी चेंडू टाकला.
एक रन.
या फुलटॉस बॉल त्याला समोरच्या दिशेने खेळतायत, तिकडे एक धाव मिळेल. धावसंख्या इकडे पुढे जाते.
एक रन.
या वेळेला प्रचंड वेग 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 वेग.
विकेट. Dot ball.
या वेळेला मात्र कव्हरचं क्षेत्र निवडलंय, त्या दिशेने चेंडू मारलाय, परंतु तिकडे चांगला चेंडू.
एक रन. एक रन.
यावेळेला मात्र फटका चांगला खेळलाय, तेवढ्या चांगल्या पद्धतीने अडवलाय. अगदी प्रतिष्ठान.
एक रन.
यावेळेला Ball turn होतोय आणि ओहो, आणखीन एक व्हाईट बॉल.
Wide ball. Wide ball.
हा जो यावेळेला पुन्हा एकदा वेगवान चेंडू आला, बॅटची कडा घेत बॉल पाठीमागे जाईल, पुढे आले आणि बॅटची कडा घेत बॉल यष्टीरक्षक रोहन चिले.
एक रन. विकेट.
पहिला बॉल चांगला पाहायला मिळाला, समोर ढकललाय, राज येत आहेत, एक धाव.
एक रन.
हो, अँगल बनवत बाहेर नॉर्मली त्यांचा लेग ब्रेक पाहायला मिळतो.
Wicket.
जो बॉल 17त किती धावा कराव्या लागतील. ओहो, बाबूने यावेळेला फलंदाजाला अक्षरशः, ओ यावेळेला आतमध्ये एक बाहेर एक आतमध्ये आणि त्यांनाही करावे लागतील, परंतु आव्हान किती असेल हे पाहायचं आहे.
Dot ball. Wicket.
यावेळेला वेगात खोलवर टप्प्याचा बॉल, धाव घेण्याचा प्रयत्न, एक धाव तिकडे मिळणार आहे.
एक रन.
धावसंख्या इकडे पुढे गेली, संपलाय.
Wide ball.
इकडे वाईट. पुन्हा एकदा यतिराज आणखीन एक विकेट घेताना पाहायला मिळाले.
Wicket.
खूप चांगली गोलंदाजी यतिराज देवरुखे यांची पाहायला मिळाली. आणि हा पहिला
सुरुवात करायची प्लीज. पहिल्या चेंडूवरती हलक्या हाताने स्टिअर केलंय, एक धाव परिपूर्ण होणार आहे.
एक रन.
रनिंग ब्युटी बॅकफूटवरती काट केलाय, खेळाडू तिथे तैनात आहे, एक धाव परिपूर्ण.
एक रन.
इथे मात्र लेगस्टिकच्या जास्त बाहेर, पंच पुन्हा एकदा वळताना आपला दिस.
Wide ball.
इथे मात्र पुन्हा एकदा हलक्या हाताने फक्त स्टेअर केलंय, पॉईंटवरती खेळाडू तैनात आहे, एक धाव परिपूर्ण.
एक रन.
इथे मात्र मनगटी फटका खेळण्याचा प्रयत्न, फुलर लेनचा चेंडू होता ज्याला मात्र आपण यॉर्कर पद्धतीचा.
एक रन.
इथे मात्र पॅडल स्वीपचा प्रयत्न, एक धाव डिक्लेअरच्या माध्यमातून भेटणार आहे धाव.
एक रन.
इथे मात्र पुन्हा एकदा मनगटी फटका खोदून काढलाय, एक धाव परिपूर्ण होईल का? डायरेक्ट मात्र आपण पाहिलं.
एक रन.
इथे मात्र हलक्या हाताने ट्रॅक केलंय, खेळाडू तिथे तैनात आहे. एक धाव परिपूर्ण होतीये.
1 रन.
चला जाऊया मैदानाच्या आतमध्ये. धाव फलकाचा विचार केला, धाव फलक आपण पाहतोय. रनआउटची संधी आहे, थोडस मिसकम्युनिकेशन फलंदाज आणि इथे मात्र आपण पहिला चौकार पाहतोय रोहन चिल्लेच्या.
1 रन. 4 रन.
आपण पाहतोय मागच्या अनेक वर्षापासून जॉर्ज संघाकडून कॅप्टन को leading from the front.
4 run.
पहला वाला बेहतर था तो ये वाला. इथे मात्र ऑफस्टिकच्या जास्त बाहेर पंच.
Wide ball.
इथे मात्र फलंदाज back to the pavilion gone.
Wicket.
Short arm pull करण्याचा प्रयत्न, डोळा ज्याची देई ज्याची डोळा, वेगळा फटका खेळण्याचा प्रयत्न. एक धाव डिक्लेअरच्या रूपामध्ये पहिली धाव.
1 run.
इथे मात्र थोडस रनअप आपण पाहतोय, पंच दंडित करतायत वेगळ्या शैलीमध्ये फलंदाजी.
Wide plus 1.
वाईड +1 मध्ये आपल्याला फलंदाजी करताना दिसेल का? इथे मात्र लेगस्टिकच्या जास्त बाहेर, ती संधी या चेंडूवरती तरी भेटली नाहीये.
Wide ball.
वेगळा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण तिथे चांगलं आहे. एकच धाव केवळ भेटणार आहे धाव.
1 run.
इथे मात्र आपण पाहतोय अजून एक मिसफील्ड, परंतु केवळ एक धाव होणार आहे.
1 run.
बॅकफूटवरती कट केलाय, खेळाडू तिथे तैनात आहे. रनआउटची संधी सुद्धा होती परंतु एक धाव परिपूर्ण होते.
1 run.
चांगली रनिंग बिटवीन the wicket आपण. इथे मात्र बेगेर करण्याचा प्रयत्न होता, ओव्हर the covers मात्र चेंडू जातोय बॉल.
Wicket.
इथे मात्र धीम्या गतीचा चेंडू होता, फक्त हलक्या हाताने स्टेअर केले शॉर्ट पॉइंटला जिथपर्यंत होतोय.
1 run.
इथे मात्र मनगटाचा वापर, फ्लिक ऑफ रिस्ट, डायरेक्ट हिट जर झालं असतं तर कुठेतरी चित्र वेगळं असतं.
1 run.
इथे मात्र फटका चांगला आणि मॅच मात्र इथे समाप्त होताना आपल्याला दिसते.
6 run. 4 run.
चला hard luck Sai Striker Malad, hard luck आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन जॉर्ज.